जालना शहरातील राहुल नगर येथील श्रीराम मंदिर परिसरात सापडले पाच दिवसाचे जिवंत शिशु. आज दिनांक पाच एप्रिल दोन हजार चोवीस वार शुक्रवार रोजी सकाळी आठ वाजता जालना शहरातील राहुल नगर येथील श्रीराम मंदिर परिसरातील मागच्या बाजूला पाच दिवसाचं जिवंत शिशु सापडला आहे. याची माहिती स्थानिक नागरिकांनी चाइल्ड हेल्पलाईनच्या अधिकाऱ्यांना व स्थानिक पोलिसांना दिली. यावेळी तात्काळ पोलिसांनी व चाइल्ड हेल्पलाईनच्या अधिकाऱ्यांनी सदर ठिकाणी जाऊन या बालकाला तात्काळ जिल्हा स्त्री रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. या ठिकाणी तैनात असलेल्या डॉक्टरांनी तात्काळ या शिशुवर योग्य ते उपचार करत पुढील कारवाईसाठी या शिशुला छत्रपती संभाजीनगर येथील शिशुगृहामध्ये पाठवण्यात येणार असल्याची माहिती जालना बालकल्याण समितीचे अध्यक्ष एकनाथ राऊत यांनी दिली आहे. आता हे शिशु या ठिकाणी कोणी आणून टाकले याचा शोध सध्या स्थानिक पोलीस घेत आहे.
श्रीराम मंदिर अ, राहुल नगर या ठिकाणी पाच दिवसाचं शिशु आपल्याला सापडलं. पोलिसामार्फत याची आणि चाइल्ड लाईनमार्फत माहिती मिळाली. शिशु हे पाच दिवसाचं आहे. त्याला पुढील अ, आरोग्याच्या दृष्टीने आपण सिव्हिल हॉस्पिटल स्त्री रुग्णालय या ठिकाणी दाखल करण्यात आलेलं आहे आणि या बालकावर उपचार करून पुढील प्रक्रियेसाठी शिशुगृह संभाजीनगर या ठिकाणी पाठवण्यात येईल.